आपण पाहत आहात Lokasha TV. खरं तर पाहायला गेलं तर एक धक्कादायक घटना बीडमधून पुढे येत आहे. बीड तालुक्यातील मुळुकवाडी येथील शेतकरी कृष्णा कानडे यांच्या घरी दिवसा ढवळ्या चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सायंकाळी कृष्णा कानडे हे घरी आल्यानंतर त्यांना घरातील सगळं साहित्य अस्ताव्यस्त दिसल्यानंतर घरात घटना घडल्याचं त्यांना जाणवलं. मात्र घरातील खरी तपासणी केल्यानंतर कळालं की घरातील 40,000 रुपयाची रोकड ही सुटकेसमध्ये ठेवली होती, ती रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. घटनेची माहिती कळताच सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे तात्काळ त्या ठिकाणी दाखल झाल्यानंतर त्यांनी पोलिसांना संपर्क साधला. मात्र आता घटनास्थळावर पोलिसांनी दाखल होत या ठिकाणी नेमकं काय घडलं याचा शोध सध्या पोलीस प्रशासन घेत आहे. मात्र दिवसाढवळ्या घाटावर अशा प्रकारच्या चोऱ्या वाढल्याने सध्या घाटावरील जेवढे लोक आहेत ते सध्या जीव मुठीत घेऊन सध्या शेतामध्ये जाताना पाहायला मिळतात. घरात कोणती रक्कम ठेवायची म्हणलं तर आज कोणी धजावणं झालंय, कारण सध्या लगनसराचा माहोल या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि यामध्ये या चोरीच्या घटना सध्या वाढत चाललेल्या आहे. हे चोरटे चक्क पोलिसांच्या हातावर तुरी देऊन मोठमोठ्या घटना करताना पाहायला मिळत आहेत. यामध्ये आतापर्यंत अनेक घटना नेकनूर ते पाटोदा या सगळ्या भागामध्ये होताना पाहायला मिळतात. याआधी देखील चोरट्यांनी मोठा धुमाकूळ घातलेला पाहायला मिळतोय. आता ही पुन्हा एकदा चोरट्यांनी धुमाकूळ घालायला सुरुवात केलेली आहे. नागरिकांकडून या चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी पोलिसांकडे करण्यात येत आहे. सध्या तरी या सगळ्या प्रसंगावरून सध्या तरी हे कुटुंब भयभीत झालेलं पाहायला मिळतंय. गावातही या बातमीनंतर खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय.
काय नेमकी घटना घडली?
आम्ही 12 वाजेपर्यंत इथं होतोत म्हणायचं. 12च्या नंतर रानात कुलपं लावून गेलोत. चाव्या ज्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या तिथंच होत्या. आणि तिथून पुढं मग रानात गेलो तर अद्रक रुपये मग आता 6 वाजता घरी आलो. एक पण काहीच नाही, कुलपं तोडून सगळं डबे हे उघडे करून पुन्हा आणखी सुटकेशी ते जिकडं तिकडं सारा पसारा टाकून काही सगळं रिकामच केले.
काय काय गेलंय?
40,000 गेले फक्त सुटकेशीमधले.